सर्वच अंगणवाडी सेविका मदतनीससाठी आनंदाची बातमी. अखेर आमरण उपोषण घेतले मागे, आमदार महिला बालविकास विभागाकडून दिले आश्वासन. 29 जून अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविका भरती गैरव्यवहार, महिलांनी आमरण उपोषण घेतले मागे. आमदार हिकमत उढाण यांनी महिला बालकल्याण अधिकारी यांनी दिले आश्वासन. घनसावंगी तालुक्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीमध्ये आर्थिक व्यवहार होऊन भरती करण्यात आल्याचा आरोप बालिका मुरलीधर शिंदे राहणार लिंबी, श्रद्धा नारायण धबडकर राहणार बादली, दीपाली विश्वनाथ बिल्लारे राहणार अंतरवाली टेंबी, सुरेखा ज्ञानेश्वर मोटे राहणार बाणेगाव या चार गावातील महिलांनी केला. घनसावंगी येथील महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर 23 जूनपासून आमरण उपोषण सुरू केले होते. 26 जून रोजी उपोषणाच्या चौथ्या दिवशी आमदार हिकमत उढाण, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कोमल कोरे यांनी 5 जुलैपर्यंत चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात या महिलांनी आमरण उपोषण मागे घेतले आहे. घनसावंगी तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस निवड प्रक्रियेत येथील प्रकरण अधिकारी आणि इतर महिलांना कर्मचाऱ्यांनी मिळून निवडीसाठी महिलांकडून 2-2 लाखाची मागणी केली होती. ज्यांनी पैसे दिले त्यांचीच निवड केल्याचा खळबळजनक आरोप उपोषणकर्त्या महिलांनी केला होता. या झालेल्या गैरप्रकारावर कारवाई करण्यात यावी यासाठी मागील 4 दिवसापासून घनसावंगी येथील महिला बालविकास प्रकल्प कार्यालयासमोर महिलांनी आमरण उपोषण सुरू केले होते. दरम्यान निवड करण्यासाठी प्रकल्प अधिकारी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या संवादाचे ऑडिओ क्लिप मीडियावर व्हायरल झाली होती. यामुळे या भरती प्रक्रियेबाबत एकच खळबळ उडाली होती. या झालेल्या गैरव्यवहारावर कारवाई करण्यात यावी यासाठी मागील 4 दिवसापासून घनसावंगी येथील महिला बालविकास प्रकल्प कार्यालयासमोर महिलांनी आमरण उपोषण सुरू केले होते. दरम्यान निवड करण्यासाठी प्रकल्प अधिकारी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या संवादाची ऑडिओ क्लिप देखील सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. यामुळे या भरती प्रक्रियेबाबत एकच खळबळ उडाली आहे. महिलांचे विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या उपोषण थांबविण्यासाठी आमदार उड्डाण यांनी उपोषणस्थळी आंदोलन करणाऱ्या महिलांची भेट घेतली. निवड प्रक्रियेबाबत चौकशी करण्यात येईल, येऊन कारवाई करण्यात येईल. तसेच अंगणवाडी आणि मदतनीस भरती प्रकरणी अधिवेशनात लक्षवेधीमध्ये हा विषय मांडणार असल्याचे उपोषणकर्त्यांना सांगितले. याशिवाय जिल्हा महिला आणि बालकल्याण अधिकारी कोमल कोरे यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आल्याचे महिलांना सांगितले.